उद्या जर आपल्याला महायुतीच्या माध्यमातून वरिष्ठ लोकांशी बोलायचा जर प्रयत्न झाला तर आपले निरीक्षक म्हणून, आपल्या जिल्ह्याची जबाबदारी म्हणून पूर्णपणे हे अधिकार जैन साहेबांना असतील की आपण कुठला जिल्हा परिषद सर्कल मागितली पाहिजे, कुठल्याही नगरपंचायतला लढलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज त्यांनी संपूर्ण हा आढावा घेतलेला आहे आणि या आढाव्याच्याच माध्यमातून पुढं जे येणारं जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत त्या आपण लढवणार. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं असेल जैन साहेब की जेव्हा आपण एका पक्षाचे दोन पक्ष झाले आणि एका साईडला फार मोठे दिग्गज होते माननीय अनिल देशमुख साहेब आणि बरेच दिग्गज माणसं होते, अनेक वर्ष त्यांनी सत्ता भोगली, मंत्रीपद होतं आणि त्यांच्या विरोधात आणि त्यांच्या विरोधात आपल्याला उभं राहायचं आणि एक फळी तयार करायची म्हणजे ही तारेवरची कसरत असते. अनेक लोक आदरणीय प्रफुल्ल पटेल.